नमस्कार मित्र हो, आपण एकीकडे सरकार आणि आपण एकीकडे म्हणतो की मराठी शाळा जपली पाहिजे, मराठी शाळा जगली पाहिजे, पण मराठी शाळा जगण्यासाठी शासन आणि लहान ग्रामपंचायत ही कोणत्या प्रकारचं काम करते हे तुम्हाला आपण पुराव्यानिशी सादर करणार आहोत, दाखवणार आहोत. हा सदरील व्हिडिओ लहान ग्रामपंचायत, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथील आहे. माझ्या मागे असलेली प्रशस्त इमारत आहे. ही रंगरंगोटी केलेली इमारत तुम्ही पाहू शकता. आणि या इमारतीच्या साईडला इमारतीला कुठल्याही प्रकारचा रॅम नाही. इमारतीला कुठल्याही प्रकारचा रॅम नसताना अपंगाचा रॅम न बनवता शाळा सुरू केलेली आहे. शाळेमध्ये साडेसात लाख रुपयाचं फिल्टर आहे. साडेसात लाख रुपयाचा फिल्टर असून फिल्टरला एकही पाण्याचा थेंब येत नाही. लहान मुलांना पाण्याची व्यवस्था नाही. इथं कुठल्याही प्रकारचं बाथरूम नाही. हे झालेली सर्व ग दुर्गंधी, हे माजलेलं सगळं काँग्रेस गवत, हे सगळं तुम्ही लाईव्ह पाहू शकता. यानंतर विशेष बाब म्हणजे गावातील ग्रामस्थ मंडळी कुठल्याही प्रकारचं कुठल्याही प्रकारची समिती याची दखल घेत नाही. कारण समितीच्या समितीच्या दखल घेण्यासाठी ग्रामपंचायतच्या सदस्याचा एकही लेकरू, ग्रामपंचायत सदस्याचा एकही मुलगा किंवा मुलगी या शाळेमध्ये जिल्हा परिषद शाळेला शिकत नसल्यामुळं जाणून बुजून याच्याकडे दुर्लक्ष केल्या जात आहे. हे झालं लहान ग्रामपंचायतनं केलेला घनिष्ठ राजकारणाचा प्रकार झाला. दुसरी गोष्ट, पंचायत समिती वसमत येथील गटशिक्षणाधिकारी काष्टे साहेब आणि बी डी ओ साहेब तोटावाड साहेब यांना आपण या संबंधित सर्व प्रकरणाची सर्व आपण त्यांना हे देऊन, माहिती देऊन, पुराव्यानिशी सर्व गोष्टी सादर करून देखील त्यांनी गेली चार महिने झालं कुठलीही ॲक्शन घेतलेली नाही. जिल्हा परिषद शाळा जगण्यासाठी जिल्हा परिषद शाळेला कमीत कमी निदान शिक्षक तरी अवलंब उपलब्ध असावेत. गटशिक्षण अधिकारी काष्टे साहेब यांना आपण विनंती करून देखील आमच्या शाळेतील शिक्षक जिल्हा परिषद जिल्हा परिषद शाळा लहान येथील शिक्षक दोन्ही शिक्षक मागील एप्रिल महिन्यामध्ये निवृत्त सेवानिवृत्त झालेले असून देखील गट शिक्षणाधिकारी काष्टे साहेब यांनी अद्याप अद्यापर्यंत एकही शिक्षक दिलेला नाही. म्हणजे तब्बल शाळा सुरू होऊन सरासरी आज एक महिना झालेला आहे. कुठलेही शिक्षक नाहीत, कुठल्याही व्यवस्था नाही. हे वाढलेलं काँग्रेस गवत आहे. साडेसात लाख रुपयाचं पाणी फिल्टर असून देखील पाण्याचा एक देखील विद्यार्थ्यांना थेंब नाही. घरून पाणी घेऊन यावं लागतं. तसेच या विशेष करून यांना सर्व गोष्टी जे आपण पंचायत समितीला माहिती देऊन यामध्ये जाणून बुजून दुर्लक्ष करण्याचं काम गटविकास अधिकारी तोटावाड साहेब व गटशिक्षण अधिकारी काष्टे साहेब यांनी जाणून बुजून केलेलं आहे. विद्यार्थ्याचं होणारं नुकसान, त्यांची होणारी ही दशा पाहता संबंधित प्रशासनाला जाग येण्यासाठी आपण वेळोवेळी त्यांना पाठपुरावा करून विनंती अर्ज करून देखील गटशिक्षण अधिकारी कुठल्याही प्रकारचे शिक्षक अद्याप या शाळेमध्ये आले नाहीत. एक शिक्षक संबंधित शिक्षक आलेले आहेत. संबंधित शिक्षकाला कुठल्याही पाण्याची व्यवस्था नाही, बाथरूमची व्यवस्था नसताना शासनाची एवढी कोटीची व्यवस्था असताना, जलजीवनचं असताना, एकही गावामध्ये गावातील एवढ्या सुविधा असताना, साडेसात लाख रुपयाचं पाणी फिल्टर असताना एकही पाण्याचा थेंब विद्यार्थ्याला अद्याप मिळालेला नाही. आणि याचे सर्व गोष्टीची आपण त्यांना माहिती दिली असता जाणून बुजून गटविकास अधिकारी तोटावाड साहेब व काष्टे साहेब या जाणून बुजून यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. आज आपण एकीकडे म्हणतो मराठी शाळा जपली पाहिजे, जगली पाहिजे, पण मराठी शाळाला मारण्याचं काम संबंधित प्रशासन आणि ग्रामपंचायत लहान यांनी केलेलं आहे. झालेली सर्व ही दशा, या दशेला संपूर्ण हे प्रशासन जबाबदार आहे. आणि या प्रशासनाला कृपया आपण आपल्याला विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून झोपलेल्या प्रशासनापर्यंत हा पोहोचावा. निदान येणाऱ्या मुलांच्या भविष्यासाठी तरी निदान कमीत कमी हे घनिष्ठ प्रकार, कनिष्ठ म्हणजे अतिशय तुच्छ प्रकारचं केलेलं राजकारण आणि प्रशासनानं केलेलं दुर्लक्ष यांना या प्रशासनाच्या या कृत्याबद्दल त्यांना अद्याप तरी जाग आलेली नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अशी विनंती करतो की हा व्हिडिओ संबंधितांपर्यंत, प्रशासनापर्यंत पोहोचून त्यांना झोपेतून जागण्याचा तुम्ही काम करावं.